राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम. लक्ष लागो दे राजा राम राम सीता राम राम चरणी लक्ष लागो दे. कीर्तन संगे रंगात देह वागो दे. कीर्तन संगे, कीर्तन संगे रंगात देह वागो दे. लागो दे. सौख्य मन हे लाविता सौख्य हो, सौख्य मन हे लाविता सौख्य.
किती कीर्तन झाली आतापर्यंत?
लाविता सौख्य.
किती कीर्तन झाली आतापर्यंत तुमचे?
काम क्रोधादिक जाती निज धामा हो, काम क्रोधादिक जाती निज धामा हो. बालकृष्ण चरणी लक्ष लागो दे. सारा सार हरविता सद्गुरुराया हो, सारा सार हरविता सद्गुरुराया हो. मंगलधाम जीवन हरी पाया हो, मंगलधाम जीवन पाया हो. बालकृष्ण लक्ष राजा राम राम चरणी लक्ष लागो. सद्रूपची चिन्मय नारायण तुझ गाऊ. तन्मय होऊनी बलवंत प्रेमे गाऊ. तन्मय होऊनी बलवंत प्रेमे गाऊ. बालकृष्ण राजा राम राम चरणी लक्ष लागो. सीता राम राम चरणी लक्ष लागो. कीर्तन संगे रंगात देह वागो दे. कीर्तन संगे रंगात देह वागो दे. बालकृष्ण चरणी लक्ष लागो. राजा राम राम चरणी लक्ष लागो. सीता राम राम चरणी लक्ष लागो. चरणी लक्ष लागो. चरणी लक्ष लागो रे. म्हणा राम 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 सीताराम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 सीताराम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 सीताराम सीताराम. राम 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 सीताराम. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अंबा माता की जय. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ.
तुमची लावलेली लावले. तो म्हणलेला मला 11:30 पर्यंत.
सापडेना सोय सद्गुरु वाचोनी. धरावे ते पाय आधी आधी सद्गुरु वाचोनी. सापडेना सोय. आपणा सारिखे करीती काळ करीती काळ नाही काळ वेळ तया लागी सद्गुरु वाचोनी सापडे न सोय. लोह परिसाची नसावे उपमा, लोह परिसाची नसावे उपमा, सद्गुरु महिमा अगाधची, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय. तुका म्हणे तैसे आंधळे जाण, तुका म्हणे तैसे आंधळे जाण, गेले विसरून वरया देवा, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सापडे न सोय. धरावे ते पाय आधी आधी सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सापडे न सोय, सापडे न सोय. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अज्ञानी जीवाला उत्तम प्रकारचं ज्ञान देऊन मोक्ष पदाकडे घेऊन जाण्याचं कार्य सद्गुरू करतात. अशा सद्गुरूंना शतशः प्रणाम. प्रस्तुत अभंग संत श्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा आहे. कसे होते महाराज? गळ्यात वीणा, हातात चिपळी आणि मुखाने अखंड अमृतवाणी घेऊन अवतरलेले परम भागवत म्हणजे तुकाराम महाराज. सर्व साधकांना सिद्धीचा साधा सोपा सन्मार्ग दाखविणारे, हरी कीर्तन हे व्रत अंगी आकारलेले, सदैव प्रातस्मरणीय प्रार्थनीय असे तुकाराम महाराज हा देहू घेऊन आले आणि देहूतील अनेक देहू धन्य केले. यांच्या पुढे मंबाजी बुवा आणि रामेश्वर भट्ट यांसारखे खट पण नम्र झाले. प्रत्यक्ष रामालाच तुकाराम म्हणून विचारण्याचे सामर्थ्य असलेले तुकाराम महाराज यांच्याबद्दल कविवर मोरोपंत म्हणतात, भगवत भक्ती कराया, भगवत भक्ती कराया, बहुजन जीवासी जो तुकाची कवी, त्यांचा दुसरा धरणीवरी, त्यांचा दुसरा धरणीवरी, येईल कोण हो तुकासी कवी. असा थोर अधिकार असलेले तुकाराम महाराज आजच्या निरूपणाच्या अभंगामध्ये मानवी देह धन्य होण्यासाठी कशाची आवश्यकता आहे हे सांगत असताना म्हणतात की सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. पहा, शाश्वत सुखार्थ मन मानेल मनाला येईल त्या मार्गाने हा जीव भटकत असतो. सुख मिळणं राहिलं दूरच, दुःख पदरात पडतं. धडपडेपर्यंत केलेल्या धडपडीला यश काही येत नाही. अहो, मरण हा कधी चुकेना, देह वाचविता वाचेना, मग याची भीती कशामुळे जाईल? वेद उपनिषद आपल्याला सांगतात की जीवा शिवाच्या ऐक्याशिवाय मोक्ष नाही. सुभाषितकार तर म्हणतात यक गेल्याशिवाय मोक्ष नाही. मग हा मोक्ष कुणामुळे मिळेल हो? सद्गुरूंना शरण गेल्यामुळे. अहो, या आधी अनेकांचे पाय धरलेले आहेत, अनेक उपाय केलेले आहेत, निरुपाय म्हणून नव्हे, आवश्यक म्हणून सद्गुरूंचे पाय धरावे. कुणाला असं संशय येईल की महाराजांच्याकडे शब्द भांडार कमी होतं की काय, म्हणून त्यांनी आधी आधी या शब्दाचा उल्लेख दोनदा केला. पण अशी शंका घेणंच मुळात चुकीचं आहे बरं का.
देहाला होणाऱ्या पीडेला आपण व्याधी म्हणतो आणि शरीराला होणाऱ्या पीडेला आधी असं म्हणतात. म्हणजे हा देह दुसऱ्या कुठल्या विकाराधीन होण्याआधी धरावे ते पाय. दुसरा असा आहे की एखाद्या कार्यामध्ये दृढता येण्यासाठी द्विरुक्ती साधली जाते. आई म्हणते ना, अरे बाळा, नाहीतर नापास होशील. तेव्हा अभ्यास करणं ही झाली दृढता. तसं सद्गुरू आपल्याला सांगतात की धरावे ते पाय आधी आधी, असं तुकाराम महाराज त्यामुळे सांगतायत. मग जर आपल्याला जीवाला निश्चितता मिळायची असेल तर सद्गुरूंचे पाय धरा, त्याशिवाय तरुणोपाय नाही. अहो असं म्हणतात की खांबातून प्रकट झालेला तो नरसिंह गुरगुरत नाही आला. गुरु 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 शब्दन व्याहरण अविरासित असं म्हणत आला, असं विठोबा अण्णा दप्तरदार सांगतात. म्हणजे उत्तम पद प्राप्त होण्यासाठी सद्वंशातला जन्म, उत्तम बुद्धी आणि वय याही बरोबर सद्गुरूंची कृपा आवश्यक आहे. गुरु रामानंदांची कृपा उत्तर भारतातील कबीरांवर झाली आणि कबीरदास आमचे संभ्रमात पडले आणि म्हणतात कसे, गुरु गोविंद दो खडे काके लागो पाव, बलिहारी गुरु आपने, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय, गोविंद दियो बताय, भजो रे भैया राम गोविंद, राम गोविंद हरे, भजो रे भैया राम गोविंद हरे. खर तर गुरु रामानंद आणि गोविंद यांचं दर्शन एकाच वेळेला झालेलं आहे. अशा वेळेला प्रथम नमस्कार कुणाला करावा अशा संभ्रमात पडले कबीरदास आणि विचार करतायत. विचारपूर्वक निर्णयपूर्वक त्यांनी प्रथम नमस्कार कुणाला करावा तर गुरूंना, कारण हा गोविंद आहे, हा देव आहे, हे कोण सांगणार गुरूंशिवाय. आणि म्हणून त्यांनी प्रथम गुरूंना नमस्कार केला. ते स्वतःच आपल्या एका अभंगा म्हणतात, कौन बतावे बाट गुरु बिना, कौन बतावे बाट गुरु बिना, कौन बतावे बाट. भ्रांती की बडी नदिया बीच मो, भ्रांती की बडी नदिया बीच मो, अहंकार की लाट, गुरु बिना कौन बतावे बाट, गुरु बिना. कहत कबीरा सुन भाई साधो, कहत कबीरा, कहत कबीरा सुन भाई साधो, क्यों करना यह घाट, गुरु बिना कौन बतावे बाट, गुरु बिना कौन बतावे बाट, गुरु बिना कौन बतावे बाट. असं आहे, गुरूंच्या शिवाय मार्ग कोण दाखवणार? खरं तर गुरु आणि सद्गुरू ही संज्ञा एकाच अर्थाने जरी वापरत असली ना तरी त्याच्यामध्ये किंचित भेद आहे बरं का. ज्ञान मंदिराच्या प्रांगणामध्ये नेऊन स्थिर करतात ते गुरु, पण ज्याच्या मंदिरात आपण उभे आहोत तो आणि आपण एकरूप आहोत असा आपला बुद्धीचा निश्चय करून देतात ते सद्गुरू. मग सनातन तत्वज्ञानाचा जर विचार केला ना तर मोक्ष हेच या नरदेहाचं परमसाध्य आहे. मग आमचे समर्थ रामदास स्वामी तेच म्हणतात, जयासी वाटे मोक्ष व्हावा, जयासी वाटे मोक्ष व्हावा, तेणे सद्गुरु करावा, सद्गुरु विण मोक्ष पावावा, हे कल्पांती न घडे. खरं तर जीवाला मोक्ष पद प्राप्त करून देण्याचं काय, आणि म्हणून सद्गुरूंना शरण जावे असं महाराज सांगतात. महाराज आपल्या दुसऱ्या चरणामध्ये सांगताना म्हणतात की आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. बघा, ज्या साधकाला मोक्ष मिळावा अशी मुमुक्षुची जी इच्छा आहे त्याला सद्गुरू आपल्या साधनेमध्ये निरत ठेवतात, रमवतात. सर्व बाबतीत पूर्ण व्हावी याची जबाबदारी सद्गुरू घेतात. कृपा पात्रतेच्या निश्चित योग्य क्षणी सद्गुरू त्याच्यावरती कृपा करतात. म्हणजे काय करतात हो? निजात्मपदी, ब्रह्मपदी, आत्मपदी आपल्या शिष्याला विराजमान करतात. सत्य, ज्ञानमय, अनंत, नित्य, शुद्ध, बुद्ध, परिपूर्ण असे आपण आहोत की नाही याचं ज्ञान सद्गुरू आपल्याला देतात. परमार्थ ज्याप्रमाणे जन्म, जरा, मरण इत्यादी विकार विरहित आहेत तसे आपण आहोत का, अशा आपल्या मनाची निश्चिती करून देतात. असे हे सद्गुरू यांच्या ह्या कार्याला काही सीमाच नाहीये. म्हणजे कसं की त्याला आपल्या सद्गुरू आपल्या त्याला देत आहेत हे, आणि मग त्याच्या कृपापात्राच्या कृपा जी आहे गुरूंची ती त्याला काही मोलच नाहीये. मग ही जी कृपा आहे ही अलौकिक आहे. मग ह्या कृपेला अशी कृपा कोणावरती झाली? प्रभू रामचंद्रांवरती गुरु वशिष्ठ आणि गुरु विश्वामित्र यांची झाली आणि म्हणून राजाधिराज प्रभू रामचंद्र झाले. गोपाळ कृष्णांवरती सांदीपनी गुरूंची कृपा झाली म्हणून ते भगवान गोपाळ कृष्ण झाले. ज्ञानेश्वरांवरती गुरु निवृत्तीनाथांची कृपा झाली आणि ते सगळ्या जगाचे माऊली झाले. शिवाजी महाराजांवरती आपले समर्थ रामदास स्वामी आणि संत तुकाराम महाराज यांची कृपा झाली आणि ते छत्रपती शिवाजी महाराज झाले. मग गुरु हे वेगळे काही आहेत का? ज्याच्यावरती कृपा झालेली आहे तो खरा श्रेष्ठ, ज्याच्यावरती सद्गुरूंची कृपा झालेली आहे तोच खरा श्रेष्ठ. ज्ञानेश्वर माऊली आपल्या एका अभंगामध्ये म्हणताना म्हणतात सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांच्या लेखा कोण पडे राजयाची कांता, काय मी राजयाची कांता. मनाची आजोगे मुक्ती पावे सद्गुरु सारी. कल्पतरुवटी जो कोणी बैसला, कल्पतरुवटी जो कोणी बैसला काय उणे त्याला, सांगे जोची सद्गुरु सारिखा असता पाठी राखा. ज्ञानदेव म्हण.